हाय गाय, सकाळ झाली आमची. आम्ही चाललो आहोत नदीवर कपडे धुवायला. माझ्या काय आहे, नंदांना ना सवय नाही असं डोक्यावर घेऊन जायचं, म्हणून मी घेतलंय. त्यांना बोलते तुम्ही असेच करा कपडे धुवायला का पडशील.
वहिनी बाई असताना नंदाने का करायचं?
बघा
आम्ही माहेर होती ना.
ऐकलं
माहेर वाटली, माहेर आराम करायला येतात.
हा, त्यांचं मत असं आहे की गावी आल्यावरती सासवांनी सांगितलंय लेकींना माझ्या काय काम द्यायचं नाही, सुनांनीच काम करायचं. आणि काही तसं माझ्या घरी असं काय आहे नाही, साडी घाला हे ते आमच्याकडे सगळं चालतं. मुंबईला जीन्स वगैरे, पण गावी आल्यावरती आम्ही ड्रेस घालतो, मॅक्सी घालतो.
मॅक्सी घालतो.
आमच्या घरी सगळं चालतं. आमची माणसं खूप प्रेमळ आहेत, म्हणून काही आम्हाला टेन्शन नाही.
मेन म्हणजे सासूबाई प्रेम आहे.
हा, असं हे सानूने सांगितलं. हा आवाज सानूचा होता. गावच्या ज्या सासू आहेत ती सानूच्या आजी आहे, म्हणून सानूला जास्त माहिती आहे, तेव्हा सानू सांगते.
मग त्या भाऊजाईने सांगितलं
तर गाईस या मग नदीवर कपडे धुवायला.
तुमचे काय एकच दाखवायला पाहिजे तरी इथेच आहे सोबत, म्हणून तर मग आम्ही आता ना हा दाखव.
चल.
टाके बोलत आम्ही नदीवर आलेलो आहोत.
आम्ही आलेलो आहोत नदीवर कपडे धुवायला, तर या बाय.
कपडे धुवायचे आहेत. ए, तू इथं पण
तिला घेऊन
ए, हा टब दे ना. मग तिला बाईला काय एकच पाहिजे की काय? काल पण घेतलं की आज पण घेतलं. इथं लॉन्ड्री नाही आपल्याकडे. नाही एप्रिल मध्ये, एप्रिल मध्ये कपडे धुवायला. आता येऊ नको मे महिन्यात असं परत.
हा माझ्या जागेचा आवाज आहे खणखणीत, आणि असाच आवाज आहे घरात पण त्यांचा. हे बघा, मोठी नणंद मोठी नणंद बसलेली आहे, बारकी नंदेचा विचार चाललाय, उतरू की नको उतरू, उतरू की नको उतरू. हो हा. उतरताय ना? हे बघा आता ह्यांची यांचा आहे चालू आहे.
खाली बसून
ही लोक बघायला आले ना, नदीची मजा घेत आहेत. ही बारकी बघा, चुलबुली पैसे घेऊन आली. हिला ना काहीतरी खायचं आहे म्हणून पैसे घेऊन आली. हा बघा पेन, हे पेनचे पप्पा, पाण्याची सोय आणि ही माझी सानू.
मी आता सांगते.
आणि प्रिन्सने काजू काढलेला आहे. चला आता मी पण काम करते. अशा प्रकारे मी नदीवर आलेली आहे. आता मी नदीच्या काठावरती उभी आहे. आता मी जाते काम करते, नाहीतर माझी जाऊबाई आणि माझ्या नंदा मला ओरडतील आणि हकलतील. चला बाय.
दीदी छोटा गणपती काढ. ए दीदी छोटा गणपती काढ ना यार. हा काढ.
काय ग,
हाय छोटा गणपती काढ ना दीदी, काढ ना
अशा प्रकारे कपडे धुवायचे. मी माझ्या ओढणीला काळं कुठे केलं.
दीदी, काढ ना गणपती यार. दीदी जरा गणपती काढ ना.
आणि
तुम्ही मला गणपती.
हो, ते डाग कुठे आहे?
दीदी दीदी गणपती काढ ना. ब्राऊन ब्राऊन दीदी, ब्राऊन ब्राऊन गणपती काढ ना. दीदी ब्राऊन ब्राऊन गणपती काढ ना. दीदी दीदी ब्राऊन.
ते कपडे झाले धुवून. आम्ही निघालो घरला. चला बाय. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो जांभूळ, घात आंबे हे सगळं.